नार्को टेस्ट म्हणजे काय? नार्को टेस्टमध्ये पण हिप्नोटाईज केलं जातं?
नाही, नार्को टेस्ट म्हणजे हिप्नॉटिझमच्या अवस्थेत घेऊन येणं. कारण हिप्नॉटिझमच्या अवस्थेत जर आपण घेऊन आलो तर ती व्यक्ती सगळं खरं बोलते. म्हणजे एकही गोष्ट, कारण कॉन्शियस माइंडच बाजूला झालाय ना.
खरं बोलतं.
म्हणजे ते गुंगीत आहे आणि गुंगीत असताना माणूस काय खोटं बोलू शकेल? बोलूच शकत नाही.
तो खरंच बोलणार.
तो खरंच बोलणार. म्हणजे नार्को टेस्टमध्ये एक प्रकारचं सायकॅट्रिस्टकडनं गुंगीचं औषध त्याला दिलं जातं आणि इंजेक्शन दिलं जातं आणि त्याच्यातून जी माहिती येईल ती पूर्णपणे सत्य असते, 100% सत्य असते. कारण आम्ही ज्यावेळेस हिप्नॉटिझममध्ये असे काही, हा त्यांची इच्छा असेल तरच होतं याच्यामध्ये, आणि नार्को टेस्टमध्ये त्यांची इच्छा असो नसो तरी ते सगळं खरं बोलणार.
असो किंवा नसो. <laughs>
हा, पण हिप्नॉटिझममध्ये इथे थोडासा तेवढा एक पडदा असतो.
सगळे सत्य बाहेर येईल.
सगळं सत्य बाहेर आम्ही काढत नाही, येतही नाही आणि तुमचं सत्य हे तुमच्याकडेच राहतं.